तर पोरांना घेऊन आता मी चाललो आहे कोरा केंद्राला. तर तिकडे काहीतरी मुलांसाठी खूप छान बनवलेलं आहे. तर आता तुम्हाला गेल्यावर कळेल. तर चला, आता आम्ही निघतो कोरा केंद्राला.
चलो, बाय बाय.
बाय बाय, टाटा करा, टाटा, बाय बाय. चला निघा हळूहळू. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत कोरा केंद्राकडे. तर इथे तिकीट आहे पर पर्सन 80. 3 वर्षाच्या वरील मुलांसाठी तिकीट आहे, 3 वर्षाच्या आतमध्ये त्यांना नाही आहे. तुम्ही आतमध्ये जाल तेव्हा आतमध्ये जेवढे गेम्स आहेत त्यांचं वेगळं तिकीट आहे. पण खूप एन्जॉयमेंट आहे, खूप जबरदस्त आहे. मलेशिया आणि दुबईची फिलिंग येते, असं वाटतं मी खरंच तिकडे गेलो आहे. आणि एक आतमध्ये मार्केट बघाल तर जबरदस्त आहे. आता ही बिल्डिंग बघा, असं वाटतं ही बिल्डिंग खरंच रिअलमध्ये एवढी मोठी बनवलेली आहे. सेम मलेशियावाली बिल्डिंग आहे ही. शाहरुख खानने इथे शूटिंग केलेली आहे डॉन मूवीची. तर आम्ही तिघे इथे उभे आहोत, तीन डॉन. तर मागे मागे माणूस आता जस्ट गेला. असं वाटतं रिअल बिल्डिंग उभी आहे, खरंच बनवली आहे. पण आयफिल टॉवर सुद्धा आहे बघा. लगेच मलेशिया, लगेच न्यूयॉर्क आणि लगेच दुबई एकाच ठिकाणी, तेही कोरा केंद्रामध्ये. आणि मी ते आता जस्ट वरती हात ठेवलं. हे बघा, हे दुबईवाला फिलिंग, दुबईमध्ये असंच आहे सेम. अजून बरेच इथे आतमध्ये आहे. आता आपण हे इकडे आतमध्ये गेल्यावर असं वाटतं की आतमध्ये एक वेगळीच कॉलनी आहे. म्हणजे इंडियामधली वाटत नाही ती, आउट ऑफ इंडियामधली वाटते. पण जबरदस्त वाटतं एकदम, म्हणजे रिअल वाटतं एकदम रिअल. बघू शकता, असं वाटतं मी एक रिअल ठिकाणी उभा आहे. खूप छान वाटतं बघितल्यावर. पण तुम्हाला आता लगेच दिसेल की माझ्या पाठीमागे तुम्हाला बिल्डिंग दिसणार आहेत, बघू शकता. हे बघा, पूर्ण ओपन आहे वरती, पूर्ण ओपन. खाली कॅमेरा घेतला की असं वाटतं रिअल आपण तिथे उभे आहोत आणि फिरतोय. तर आता मी मुलांसाठी काही गेम्स वगैरे आहेत तिथे पुढे आल्यावरती, इथे मुलांना मी गेम्स वगैरे खेळायला दिलं. खूप एन्जॉय केला आम्ही, खूप मज्जा आली. थोडे फूड आयटम कॉस्टली आहेत, पण तुम्हाला टेस्ट खूप छान मिळणार आहे. तर हा आमचा क्रिश, याने थार गाडी चालवली आहे. <laughs> तर क्रिश आणि रुद्र दोघांनी सुद्धा खूप मस्त एन्जॉय केला आहे. क्रिश नंतर एक राऊंड रुद्रला आम्ही देतो. खूप खूप मजा आली आणि खूप छान बनवलं. प्रत्येकाने व्हिजिट द्या. संडे होता म्हणून आज आम्हाला जायला मिळालं. जर तुम्हाला सुट्टी असेल मंडे, वेनसडे, फ्रायडे, कधी तुम्ही जाऊन या. चालू आहे कोरा केंद्र, मुंबई बोरिवली वेस्ट. आणि हे बोटवाली फिलिंग, वाव. माझंही मन करत होतं पाण्यामध्ये जाऊन मस्त मुलांसोबत या होडीमध्ये बसू, पण जाऊ दे, होडी बुडाली असती म्हणून मी गेलो नाही. <laughs> तर नेमबाजाचा निशाणा. तर खूप जबरदस्त नेम मारलेले आहेत क्रिशने आणि क्रिश खूप हॅप्पी झालेला आहे, खूप एन्जॉयमेंट केला आहे. आणि हे जे आहेत समोर, हे सुद्धा खूप कॉमेडी करत होते, खूप मजा करत होते, खूप मजा आली आम्हाला. तर मित्रांनो, असेच आमचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या पेजला फॉलो करा, शेअर करा आमचे व्हिडिओ, लाईक द्या आणि नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ असेच. तर हा आमचा रुद्र बघा वरती चढला आहे. अजून वर जायचं होतं त्याला, पण मीच बोललो नको, जास्त वर जायचं नाही आहे, खालती आहे, त्यामुळे तो खालती आलेला आहे. कारण चुकून समजा पडलं आणि कुठे काय लागलं तर त्याला रिस्क नको उगाच. तुम्ही एन्जॉय करा, एन्जॉयमध्ये दुखापत नको. आणि आमचा खादाड क्रिश ऐकत नाही, परत वर चाललाय. <laughs> एन्जॉय एन्जॉय, आम्ही आहोत पाठीशी, टेन्शन नाही. मित्रांनो, आता आम्ही पोट भरून मस्त घरी चाललो. तर आमच्या क्रिशने सुद्धा खाऊ घेतलेला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. Bye bye.
हे काय घेतलं? खाऊ घेतलाय? तुला आवडतं? कसं खातो तू?